राहुरी तालुक्यातील आंबी दबंग परिसरात असलेल्या गणेशवाडी येथे अ, सुमारे सहा महिन्यापूर्वी एका तरुणाचा गळा दाबून खून करण्यात आला होता. त्यानंतर त्याचा मृतदेह आरोपीने त्याच्या घराच्या पाठीमागे पुरून टाकला होता. सदर आरोपीला चार दिवसापूर्वी राहुरी पोलीस पथकाने एका बलात्काराच्या गुन्ह्यात अटक केली होती. आरोपीला पोलीस कोठडी असताना या दरम्यान त्याने दिलेल्या माहितीनुसार आरोपी बजरंग साळुंके यांचा मेहुणा निलेश सारंगधर याचा बजरंग साळुंके यांनी सहा महिन्यापूर्वी गळा दाबून खून केला होता. सदर घटना आज उघडकीस आली असून या ठिकाणी आज पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तसेच ठसे तज्ज्ञ व इतर पोलीस पथक या ठिकाणी उपस्थित झाले आहे व मृतदेहाचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.